नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. निवडणुकीच्या काळात तालुक्यातून कोट्यावधीची रेती चोरी. Gondia जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्यातून रेतीची चोरी मोठ्या प्रमाणात झाल्याचे चित्र आहे. एकोणीस एप्रिल रोजी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणूक संपन्न झाली. त्यापूर्वी महसूल विभागाचे अधिकारी निवडणुकीच्या कामात व्यस्त होते आणि याचाच फायदा घेत वाळू माफियांनी संपूर्ण नदीपात्र पोखरल्याचे चित्र आहे. विशेष सांगायचं म्हणजे सडक अर्जुनी तालुक्यामध्ये हे चित्र दरवर्षी पाहायला मिळते. तालुक्यामध्ये शेकडो अधिकारी लाखो रुपयाचा पगार मोजत असले तरी अशा अवैध वाळू माफियांना त्यांची मूकसंमती असते आणि त्याचाच फायदा म्हणून वाळू माफिया रेतीची नियमित चोरी मोठ्या प्रमाणात करतात. यावेळेस म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये निवडणूक हा एक मात्र महसूल विभागासमोर कारण असला तरी यापूर्वी तालुक्यातून मोठ्या प्रमाणात वाळूची चोरी झाली आहे. सडक अर्जुनी तालुका हा विविध गौण खनिजाने नटलेला तालुका आहे. या तालुक्यामध्ये सागवान वृक्ष, दगड, मुरुम, रेती आणि रेतीचा बारीक भुसा जो वीट निर्मिती करण्यासाठी उपयोगात येते. त्याचबरोबर मातीसुद्धा इमारत निर्मितीमध्ये भरण भरण्यासाठी वापरले जाते. वाहनधारक महसूल विभागाची कुठलीही परवानगी न, न घेता सर्रासपणे उपसा करून त्याची वाहतूक करते. सर्रासपणे होत असलेल्या वाहतुकीतून महसूल विभागाला रोज चुना लागत आहे. गौण खनिजाच्या वाहतुकीतून शासनाला महसूल मिळते, मात्र परवानगी न घेतल्यामुळे शासनाचा कोट्यावधी रुपयाचा महसूल बुडविला जात आहे. नियमित तालुक्यातून होत असलेल्या अवैध गौण खनिज उत्खननामुळे गाव रस्त्यांची दयनीय अवस्था झाल्याचे चित्र आहे. किती अधिकारी आले आणि किती अधिकारी गेले तरी मात्र रेतीची चोरी नियमित सुरूच असते. त्यामुळे सध्या स्थिती तालुक्यात असलेले अधिकारी कर्मचारी ही नेमका नुकसान भरपाई भरून काढणार का आणि तालुक्यातून नियमित होत असलेली चोरी थांबणार का? तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी रेती घाटांच्या बाहेर रेती स्टॉक करण्यासाठी डम्पिंग ग्राउंड तयार करण्यात आले आहे.
जे की अवैध आहे. तालुक्यातील बंद वाळू घाटातून रेतीची चोरी मोठ्या प्रमाणात सुरू असल्याचे चित्र आहे. यावर महसूल विभाग मात्र सुस्त असल्याने हा सर्व प्रकार सर्रासपणे सुरू आहे. डम्पिंग केली केलेली वाळू जे सी बीच्या साहाय्याने ट्रकमध्ये भरून बाहेरील तालुक्यामध्ये मोठ्या भावात विक्रीसाठी पाठवली जाते. त्यातच सदर वाहनावर कुठल्याही प्रकारची कारवाई करीत नसल्याचे तालुक्यामध्ये चित्र आहे. पाहत रहा Maharashtra Kesari news.